नमस्कार मंडळी, वांग्याची भाजी तुम्ही फार वेळा बनवली असेल, खाल्ली असेल, पण या पद्धतीने कधीच बनवली नसणार आहे. आज आपण एकही थेंब पाण्याचा वापर न करता भरली वांग्याची रेसिपी बघणार आहोत, जी प्रवासात तुम्ही आठ ते दहा दिवस टिकवून खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात.
तर इथे मी छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत. जशी आपण भरली वांगी बनवण्यासाठी चिरतो त्याच पद्धतीने ही वांगी चिरून घ्यायची आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून घ्यायची आहेत. आता मला व्हिडिओ बनवायचा होता त्यामुळे मी आधी वांगी चिरून घेतलेली आहेत. तुम्ही आधी सगळे मसाले तयार करून घ्या आणि त्यानंतर वांगी चिरून घ्या. आता मसाला बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भाजलेले शेंगदाणे, एक वाटी भाजलेले खोबरे, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, दोन चमचे भाजलेली पांढरी तीळ, एक चमचा मीठ टाकून घ्यायचं, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला टाकून घ्यायचा आहे किंवा गरम मसाला वापरू शकता. दोन ते तीन चमचे कांदा लसूण चटणी वापरायची, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि सहा ते सात पाने कढीपत्त्याची टाकून घ्यायची आणि छान मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे.
वाटलेला मसाला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. जर मसाला जास्त होत असेल तर तुम्ही हा मसाला एखाद्या पॅकबंद बरणीमध्ये, हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवा, आठ ते दहा दिवस मसाला अजिबात खराब होत नाही. तुम्ही या मसाल्यापासून भरली भेंडी, भरली दोडकी किंवा भरली शिमला मिरची बनवू शकता किंवा कोणत्याही भाज्यामध्ये हा मसाला वापरू शकता, अगदी रुचकर लागतो. आता थोड्याशा मसाल्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊयात, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि छान असं एकजीव करून घेऊयात. या पद्धतीने एकजीव करून घेतल्यानंतर आपण हा मसाला एका बाजूला करून घेऊयात. यामध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. आता आपण पाण्यामध्ये ठेवलेली वांगी छान अशी पिळून घेऊयात आणि यामध्ये आतपर्यंत आता हा मसाला भरून घ्यायचा आहे. दाबून दाबून मसाला भरून घ्यायचा. मसाला भरून घेतल्यानंतर वांग्यांना पूर्णपणे असं घट्ट दाबून घ्यायचं, म्हणजे मसाला भरलेला बाहेर येत नाही आणि सगळी वांगी याच पद्धतीने भरून घेऊयात. आता इथं मी एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये सगळी वांगी ठेवून घेऊयात आणि जो शिल्लक राहिलेला मसाला होता तो देखील यामध्ये टाकून घेऊयात. यामध्ये आता पाणी टाकायचं नाही.
तुमच्याजवळ जर कुकरचा डब्बा असेल तर तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये हे सगळी वांगी टाकून घेऊ शकता आणि पाणी न टाकता आता आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. पण कुकरच्या तळाशी एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि त्यानंतर हे पातेलं वांग्याचं यामध्ये ठेवून घ्यायचं. वरून एखादी प्लेट वगैरे झाकून ठेवायची, नाही ठेवली तरीही चालेल. आणि मोठ्या आचेवरती एक शिट्टी देऊन घ्यायची आणि मंद आचेवरती सहा ते सात मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा, कुकरमधली पूर्ण हवा घालवायची आणि झाकण उघडून बघून घ्यायचं, म्हणजे आपली वांगी शिजलेली आहेत की नाही. थोडीशी कच्ची वाटत असेल तर तुम्ही अजून एक दोन मिनिटे शिजवून घेऊ शकता. तर बघू शकता छान अशी वाफेवर वांगी शिजून तयार झालेली आहेत. फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं.
तेल गरम झालं की एक चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतरच जिरा टाकून घ्यायचा, नाहीतर जिरा लगेच टाकला की जिरा करपतो आणि खाताना कडवट चव लागते. तर इथे मोहरी व्यवस्थित तडतडलेली आहे. आता अर्धा चमचा जिरा टाकून घेऊयात. सोबतच सात ते आठ लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या, दोन बारीक चिरलेले कांदे आणि तीन ते चार कढीपत्त्याची पाने टाकून छान परतवून घेऊयात. कांदा गुलाबी रंगावर आल्यानंतर दोन बारीक चिरलेले टोमॅटो टाकून परतवून घेऊयात. आता चवीनुसार थोडंसं मीठ आणि एक चमचा किचन किंग मसाला टाकून घेऊयात. छान मिक्स करून घेऊयात आणि आता उकडून घेतलेली वांगी होती ती वांगी यामध्ये टाकून खालीवर करून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये ग्रेव्ही करू शकता, पाणी टाकून घेऊ शकता. शक्यतो गरम पाणी टाका म्हणजे भाजीची चव अजून छान येते. पण पाणी न टाकताच आपण असं खालीवर करून घेतलं ना, इतकी चविष्ट वांगी लागतात खातानाही. तुम्ही नक्कीच एकदा या पद्धतीने करून पहा. आता छान वांगी परतलेली आहेत, गॅस बंद करून घेऊयात आणि कोथिंबीर टाकून घेऊयात आणि गरमागरम भाकरीसोबत सर्व करूयात. रेसिपी नक्कीच एकदा ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आवडली नसेल तर डिसलाईक देखील करू शकता.
एकही थेंब पाण्याचा वापर न केल्याने इतकी चविष्ट भाजी होते, भाकरीसोबत अगदी अप्रतिम लागते. तर नक्कीच ट्राय करा आणि तुमच्या अभिप्राय मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.